लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसर अद्यापही एमडी ड्रग्जच्या जाळ्यातून पूर्णपणे मुक्त झालेला नाहीये. शहरात अजूनही चोरी छुप्या पद्धतीनं एमडीचा बाजार चालवला जात असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. रविवार कारंजासारख्या गजबजलेल्या परिसरात एमडी ड्रग्ज विक्रीचा सौदा करण्यापर्यंतचे धाडस आता पेडलर्सकडनं केले जात आहे. गुन्हे शाखेच्या विशेष पथकाच्या सतर्कतेमुळे त्यांचा हा सौदा उधळला गेलेला आहे. पोलिसांनी संशयित धीरज धनराज चांदनानी आणि रोहित सुनील अहिरराव या दोघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. मागील वर्षी एमडी ड्रग्ज प्रकरणी आणि उत्पादनामुळे नाशिक राज्यभरात चर्चेत आलं. पुण्याच्या ससून रुग्णालयातून फरार झालेला एमडी ड्रग्ज माफिया संशयित ललित पानपाटीलचे नाशिक कनेक्शन आणि पळसेमध्ये त्याचा भाऊ भूषण पानपाटील हा साथीदारांच्या मदतीनं चालवत असलेला एमडीचा कारखाना साकीनाका पोलिसांनी उधळून लावला. यानंतर नाशिक गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकानं नाशिकमध्ये एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्यांचा पर्दाफाश करत टोळ्यांना बेड्या ठोकलेल्या होत्या. थेट सोलापूर आणि केरळपर्यंत हे धागेदोरे शोधून कोट्यावधी रुपयांचा एमडीचा साठा आणि सामुग्री पोलिसांनी जप्त केलेली. एमडी विक्री करणाऱ्या टोळीवर मोकाची कारवाई तत्कालीन आयुक्तांकडून करण्यात आली होती. यानंतर एमडी ड्रग्जची विक्री काही महिने बंद झाली होती. मात्र मागील काही महिन्यापासून पुन्हा एकदा शहरात आणि परिसरात एमडी ड्रग्जची विक्री सुरू असल्याचं समोर आलेलं आहे. यामुळे पुन्हा एकदा अंमली पदार्थ विरोधी कारवायांना गती देण्याचं गरज असल्याचं बोललं जात आहे. एमडी ड्रग्जची 32 ग्रॅम पावडर चांदनानी आणि अहिरराव यांच्या अंगझडतीमध्ये पोलिसांना आढळून आली. बाजारभावानुसार हा सुमारे 1,60,000 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला. एमडी ड्रग्जची विक्री हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी करण्याचा प्रयत्न होता असं प्रथमदर्शनी समोर आलंय. त्यांच्याविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.